आपण आता भाजी वगैरे आणायला जातो, किती जणांनी असं एक्सपिरियन्स केला आपल्याला असं हात लावून गेला, इकडे तिकडे कोणीतरी हात लावला? लावतात ना, सगळ्यांना लावतात. तू विचारलं का, का केलं? त्याला घेतलं चौकात, चार लोकांना गोळा केलं? नाही केलं, नाही करत आपण. आपल्याला कुठं तेवढा वेळ आहे. तो हात लावतो, अजून चार जणींना निघून जातो. त्या दोन हजार बाराच्या त्या केस नंतर दोन हजार तेरा पासून मुंबई पोलीसमध्ये निर्भया पथक आहे, जे की फक्त महिलांसाठी twenty four by seven available असतं. चोवीस तास म्हणजे माहिती आहे आपल्याला, अगदी रात्री बारा ते सकाळच्या पहाटेच्या सहा वाजेपर्यंत. त्या वेळेमध्ये सुद्धा मी कसं सांगू पोलिसांना किंवा मी कसं घराच्या बाहेर पडू हा विचार मनात आणायचा नाही. डायरेक्ट शंभर नंबर एकशे तीन नंबरला फोन करायचा. तुम्ही जिथं कुठेही असाल पोलीस गाडी तिथं येणार. मुंबई पोलीस खूप अलर्ट आहे. तुम्ही भांडणं वगैरे केल्यानंतर कॉल करत असाल, गाडी येते ना, येते ना, कोणी केले का ना फोन? बरेच कॉल पडतात. तुम्ही फोन केला तर गाडी येणार, किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला येऊ शकता. ठीक आहे. तर आता तुम्हाला मी थोडक्यात एक केसेस सांगते आणि त्याचे लॉ पण सांगते की आपल्यासाठी I P C मध्ये काय काय प्रोव्हिजन केलेले आहेत. आपल्याला जर कोणी छेडछाड वगैरे काढली आपली, आपण आता भाजी वगैरे आणायला जातो, किती जणांनी असं एक्सपिरियन्स केला आपल्याला असं हात लावून गेला, इकडे तिकडे कोणीतरी हात लावला? लावतात ना, सगळ्यांना लावतात. आम्ही पण सिव्हिल ड्रेसवरती असतो तेव्हा एक्सपिरियन्स केलेले आहेत. पण तुम्ही कोणी विचारलं का की तू का केलं असं? तो सॉरी बोलतो, निघून जातो. तुम्ही विचारलं का, का केलंस? त्याला घेतलं चौकात, चार लोकांना गोळा केलं? नाही केलं, नाही करत आपण. आपल्याला कुठं तेवढा वेळ आहे. तो हात लावतो, अजून चार जणींना निघून जातो. मग आपण त्याला सोडून द्यायचं असंच? तुम्ही जोपर्यंत त्याला घेऊन येणार नाही हे प्रमाण कमी होईल का? मला तुम्ही सांगा, प्रमाण कमी होईल का? नाही होणार. तुम्ही अवेअर व्हा, तुम्ही त्याला घेऊन या पोलीस स्टेशनला. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण तुम्ही जोपर्यंत इनिशिएटिव्ह घेणार नाही त्या गोष्टी बदलणार नाही. आता ह्यातल्या काही काही महिला कामावरती जात असतील, आपण कामाच्या ठिकाणी जातो किंवा घरी येताना इकडे तिकडे जाताना जर एखादी व्यक्ती मला सारखं जाणवते, मी जिथं जाते माझ्या मागे मागे येते, असं होतं ना. एखाद्या व्यक्तीला आपण आवडत असेल तर आपला पाठलाग करणार सारखं सारखं, खास करून मुली ज्या पंधरा ते वीस वर्षाच्या वगैरे आहेत, सारखं त्यांच्या मागे मागे जायचं तर छान दिसते म्हणून, किंवा तिला बोलण्याचा प्रयत्न करायचा, तू छान दिसतेस, तुझ्याशी मैत्री करायची आहे. शाळेतली मुलं मुली सुद्धा. त्यामुळे आपण आपल्या मुलांकडे जास्त लक्ष द्यायचं. ते घरी आल्यानंतर काय काय करतात आणि त्यांची संगत कशी आहे, ते कोणाकोणाच्या सोबत असतात, त्यांचं फ्रेंड सर्कल कुठलं आहे. बरोबर आहे, पटतंय मी सांगितलेलं? मुली आताच्या काय करतात किंवा मुलं सुद्धा अठरा वर्षाची वाट बघायची, पळून जाऊन लग्न करायचं, बरोबर ना? आणि लग्नानंतर एका वर्षाच्या तीच मुलगी येणार आपल्याकडे की आई बाबा मला त्याच्यासोबत काय राहायचंय. की जी मुलगी पळून जाताना म्हणते पोलीस स्टेशनला येऊन की माझ्या आई वडिलांपासून धोका आहे, मला या मुलासोबत राहायचंय, बरोबर? असेच करतात मुली, आम्ही बघितलेलं आहे, असं येऊन स्टेटमेंट देतात. ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला, मोठं केलं, त्यांच्यापासून तुम्ही धोका आहे म्हणून सांगता.
आणि एक वर्षाच्या त्याच येणार की हा शिवीगाळ करतो, मारहाण करतो, मला याच्यासोबत राहायचं नाहीये, बरोबर? हे कशामुळे घडतं सगळं? मॅच्युरिटी नसते. त्यामुळं मुलींना सांगायचं की तू जोपर्यंत स्वतःच्या पायावरती उभी राहत नाही, तुला लव्ह मॅरेज करायचं आहे ना, आम्ही करून देतो, पण तू स्वतःच्या पायावरती उभी राहा, तू जिथं म्हणशील तिथं लग्न करून देऊ. ते पळून जाण्यापेक्षा हे चांगलं आहे.